एकाहत्तर वर्षानंतर आलेला हा सुवर्ण योग म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी आलेला हा पहिला श्रावणी सोमवार, विशेष सोमवार म्हणून आज आम्ही गेलो बनेश्वराच्या दर्शनाला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे पुण्यापासूनच जवळच असलेलं, म्हणजेच अगदीच तीस पस्तीस किलोमीटराच्या अंतरावर असलेलं सुंदर असं बनेश्वर. निसर्गरम्य वातावरण, सगळीकडे पसरलेली हिरवळ, रिमझिम पडणारा पाऊस आणि थंडगार वारा. तर या सगळ्या गोष्टी छान अशा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सकाळी अकरा साडे अकराच्या आसपास निघालो बनेश्वरसाठी. अचानकच प्लॅन ठरला, पहिला सोमवार, त्यानिमित्त दर्शन घ्यावं म्हटलं. आणि हे छान असं बनेश्वराचं मंदिर. तर इथं आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात पाऊल ठेवल्याबरोबर सर्वात अगोदर तुमचं लक्ष जो वेधून घेतो तो हा एक सुंदर तलाव. तलाव अगदीच छोटासा आहे, पण हे जे सुंदर मासे दिसतात ना, अगदीच रंगीबेरंगी, तर खूप सुंदर वाटतं.
ए ते बघ कसे पळतात.
तर इथं आम्ही पाच ते दहा मिनिटं सुरुवातीला इथेच घालवले, कारण इतकं छान दृश्य डोळ्याला बघायला पाहावंसं वाटत होतं, हवं हवं वाटत होतं.
ह्यांना कसं बोलवायचं? ह्यांना कसं बोलवायचं?
आणि माझ्या मुलांना तर भयंकर आवडतं, त्यांचं प्राणीमात्रावर भयंकर प्रेम आहे, हे वारंवार दिसून येतं. आणि मुलं इथं रमली छान, तर इथं आम्ही पाच दहा मिनिटं घालवले. तर सुरुवातीला आम्ही पहिले इथे पाय वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर आम्ही गेलो मंदिराकडे. आता मंदिराचं इथे काम सुरू आहे. तुम्ही कोणत्याही मंदिरात जावा, पण मंदिरात जाता क्षणी तुम्हाला फील होते ती एक पॉझिटिव्ह एनर्जी. अभिषेक सुरू होता, त्यामुळे आम्हाला गडबडीने दर्शन घ्यावं लागलं, पण दर्शन छान झालं. गर्दी कमी होती, महत्त्वाचं म्हणजे छान असं दर्शन झालं. त्यानंतर नंदी दर्शन वगैरे घेऊन
आपण आपण नाही जाऊ शकत.
आजूबाजूला पण छोटी छोटी मंदिरं आहेत मंदिराच्या परिसरातच, जसं की मारुतीचं मंदिर, गणपतीचं, या सगळ्या छोटे छोटे मंदिरं पण आजूबाजूला आहेतच. या कासवाचा जो स्ट्रगल चालू आहे वरती येण्यासाठी तो जबरदस्त होता.
पडते पडते पडते. आई पडले.
तो दोन तीन वेळा असं पडत होता, चढत होता.
प्रयत्न चालू आहे बघा त्याचे प्रयत्न.
माणसापेक्षा ना जास्त चिकाटी ही प्राण्यांमध्ये असती, पक्ष्यांमध्ये असते.
हे बघ इथं कसं बसले, हे बघ कसं बसले.
हे बाकी अन्य जीव जे असतात ना, खरंच खूप संघर्षाने आयुष्य जगत असतात. आपल्याला तेवढा संघर्ष नाहीये. सगळ्या गोष्टी आपल्याला खूप सहजासहजी भेटतात, पण आपल्याला त्याची किंमत नसते.
इथं केवढे जवळ येतात. ह्यांना कसं बोलवतात?
आणि
मग हे हे बघ ना, हा किती जवळ आलाय.
हा हा बघ ना, एकदम कडेला आहे.
त्याला आपण हात नाही लावू शकत.
ते तिकडं दोन. हा तर किती जवळ आहे बघ.
आपण एक घेऊ.
माशांचा तलाव आहे. गोल्डफिश वगैरे भरपूर आहेत आणि इकडे सगळे कासव आहेत आणि इकडे महादेवाचं मंदिर आहे बनेश्वर आणि इकडं हा आहे.
इकडं मी आहे.
हा.
पायाची.
हे काय हो? तर इथे छोटे स्टॉल वगैरे लागले होते. त्यानंतर आमचा नाश्ता वगैरे झाला आणि नाश्त्यासाठी म्हटलं तर मी घरातूनच थोडीशी खिचडी वगैरे परतून घेतली होती, कारण घरा घरातच मुलांना मी खा म्हणत होते, पण त्यांना सकाळी खायची इच्छा नव्हती. तर आहे असा डबा पॅक केला आणि सोबत घेऊन गेलो. तर तिथं आम्ही दोन फॅमिली एकत्र गेलतो आणि खूप दिवसानंतर आम्ही असं एकत्र गेलो. छान वाटलं आणि सगळा दिवस आनंदी गेला. छान असा नाश्ता केला आणि तिथे आम्ही थोडेसे साबुवडे वगैरे चहा मागवला आणि छान असा नाश्ता करून थोडासा काही फोटो वगैरे घेतले आणि मस्त थंड रिमझिम पडणारा पाऊस, हवेतला गारवा आणि छान आमची ट्रिप आणि हे सगळं करून आता आमचं तिथून काहीच अंतरावर म्हणजे अगदी आठ ते दहा किलोमीटर अंतरावर नारायणपूर प्रति बालाजी हे ठिकाण आहे. तर आमचं मध्येच असं ठरलं की आपण इतक्या लांब आलेलोच आहे तर आपण बालाजी दर्शन करून जाऊया आणि इथून आम्ही निघालो बालाजी दर्शनासाठी. तर पुढचा व्हिडिओ बालाजी दर्शन.